लातूर जिल्ह्यातील जळकोट शहरातील उदयगिरी पेपर मार्ट व ऑनलाईन सर्व्हिस या व्यापारी संकुलाचे संचालक बळीराम नामवाड यांच्याकडून महात्मा फुले जन आरोग्य योजना व बालसंगोपन योजनेच्या संचिकेचे मोफत वाटप. आतापर्यंत हजारो गरजूंना मिळवून दिले लाभ पुढेही निस्वार्थपणे केली जात आहे मदत व मार्गदर्शन. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही महाराष्ट्र शासनाची एक आरोग्य विमा योजना असून राज्यातील गरीब आणि गरजू कुटुंबाला गंभीर आजारावर शासकीय व खाजगी रुग्णालयात मोफत आणि रोखविरहित उपचार पुरवते, ज्यामध्ये हॉस्पिटलायझेशन, शस्त्रक्रिया आणि औषध उपचार हे समाविष्ट आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व शिधापत्रिका व आधार कार्डाची आवश्यकता लागते. तर एकल पालक मुलांना त्यांच्याकडून त्यांच्या शिक्षणासाठी लागणारे कागदपत्रे, कास्ट, उत्पन्न, तहसील, रहिवासी व अन्य कागदपत्रे बळीराम नामवाड हे विनामूल्य देत असतात. याचा लाभ आईवडील नसलेली मुलं व ज्याचे आईवडील नाहीत त्यांना होत आहे, जेणेकरून त्या बालकाच्या शिक्षणाला, संगोपनासाठी याची मदत होत असून ही योजना निराधार, अनाथ व एकल पालकाच्या मुलास आधार देणारी आहे. मात्र ही योजना मिळवून घेण्यासाठी यासंबंधीच्या माहितीचा अभाव व आवश्यक कागदपत्रे, संचिकेसाठी लागणाऱ्या पैशाचा अभाव ही कारणे समोर येत असतात. या योजनेची माहिती व योजना मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्राची संचिका बळीराम नामवाड यांच्याकडून विनामूल्य दिली जात असून याचा गरजू नागरिकांनी व बालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन जळकोट शहरातील उदयगिरी पेपर मार्ट व ऑनलाईन सर्व्हिस संकलनाचे संचालक बळीराम नामवाड यांनी केले आहे. या त्यांच्या सर्वोत्तम कार्यासाठी आतापर्यंत रंगकर्मी कलाक्रीडा प्रतिष्ठान उदगीरकडून राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आला असून दैनिक एकमतकडूनही सामाजिक गौरव पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर इंदिराबाई चॅरिटेबल ट्रस्टकडूनही समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला असून सुमनबाई बाबुराव पलमट्टे प्रतिष्ठान अहमदपूरकडूनही उत्कृष्ट मातापिता सेवा गौरव पुरस्कारही देण्यात आला आहे. जळकोट नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष व्यंकटराव तेलंग मित्रमंडळ या मित्रमंडळाच्या वतीनेही नामवाड यांना सामाजिक गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. तर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाकडूनही राष्ट्रसंत पुरस्काराने नामवाड यांना गौरविण्यात आले. मोफत संचिका वाटप प्रसंगी उपस्थित होते मानवी हक्क अभियानाचे मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन जाधव, जिल्हा सचिव मारुती गुंडिले, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, जिल्हा उपाध्यक्ष विलास भोसले, निलंगा तालुका अध्यक्ष शिवराज गुराळे, जळकोट तालुका अध्यक्ष अविनाश तोगरे, जळकोट तालुका सचिव अनिल घोडके यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते.
याचा आढावा घेतले आहेत आमचे जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे यांनी.
मी नामवाड बळीराम दिगंबर, महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी असून मी माझ्या दुकानामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना या योजनेची संचिका मोफत देत आहे आणि जळकोट तालुक्यातले जे सर्व जातीच्या प्रवर्गातील अनाथ मुलं आणि एकल पालक मुलं यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी जे शैक्षणिक दाखले लागतात, जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल, इव्हन जात पडताळणी प्रस्ताव मी मोफत देत आहे, जेणेकरून बहुजन समाजातली मुलं ही शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत, यासाठी मी माझं सामाजिक काम करत आहे.
सर, ही योजना कधीपासून लागू झाली?
जवळपास ही 2002 पासून योजना आहे. ही योजना पूर्वी राजीव गांधी च्या नावाने होती, मग त्याच्यानंतर मग महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं नाव झालेलं आहे. पूर्वी हिला कमी लाभ मिळत होता, आता ही 5 लाखाची योजना आहे. तर जवळपास म्हणजे सर्व शिधापत्रिकांना ही योजना लागू आहे, कर्मचाऱ्यांना देखील ही योजना लागू आहे आणि त्याचे जे काही पेपर लागतील ते माझ्या उदयगिरी पेपर मार्टमध्ये मी सर्व मोफत देत आहेत.
म्हणजे जे काही डॉक्युमेंट काही आहेत सर्व तुमच्यापाशी उपलब्ध आहेत, म्हणजे कुठं जायची जरूरत नाही.
उपलब्ध आहेत, मोफत या योजनेचा प्रचार आणि प्रसार माझ्या दुकानातून करत आहे.
आपला मोबाईल नंबर सांगितला तर बरं होईल.
माझा मोबाईल नंबर आहे 9423355627.
कुठे भेटायचं जरा ॲड्रेस सांगितला तर बरं होईल.
जळकोट तहसील कार्यालयासमोर उदयगिरी पेपर मार्ट, जळकोट.
जळकोट तालुका प्रतिनिधी गणपत वजिरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.